या देशाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब हे या देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत म्हणून या ठिकाणी विनाट आणि भिनशाचा पाठिंबा दिलेला आहे आणि मग माननीय राज साहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सर्वच उमेदवारांना विजय करण्यासाठी या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अहात्र प्रयत्न करत आहे निश्चितपणे या ठिकाणी महायुतीच्या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस पेक्षाही जास्त उमेदवार निवडून येतील याची मला खात्री आहे परंतु खासदार साहेब या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा देत असताना ना मान्य राजसाहेबांनी आपल्याकडून केलेल्या केलेले माझ्या आपल्यास विनंती आहे की राम ज्या वेळेस आपण या संसदेमध्ये आणि ज्या दिवशी दिवशी या संसदेमध्ये आपण भाषण कराल त्यावेळेस आमच्या काय अपेक्षा आहेत अपेक्षा आपण पहिल्याच दिवशी संसदेमध्ये त्या मागण्या कराव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो की आमच्या मागण्या अशा आहेत की आपल्या महाराष्ट्राची जी मातृभाषा मराठी आहे ती मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे ही मागणी आपण करायला पाहिजे

ज्यांच्या हाताला काम नाही बेरोजगार आहेत त्या सर्वांना रोजगार मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करायचा अपेक्षा आपल्याकडून आणि तुमचा या या ठिकाणी मी माध्यमातून सांगतोय परवा दिवशी मोठ्या नेत्याची सभा झाली मी त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही परंतु या ठिकाणी मी ठामपणे सांगतो की मान्य राम सातपुते साहेब दोन लाखापेक्षाही जास्त मतांनी निवडून येणार आहे ला ला। दोन लाखापेक्षाही जास्त याची आम्हाला खात्री आहे कारण या ठिकाणी मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी जे काम केलं जे आमचं स्वप्न होत ते स्वप्न सत्यात आणण्याचं काम मान्य नरेंद्र मोदी साहेबांनी केलं जे काम सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाकडून होऊ शकत नव्हतं ते राम मंदिर बांधण्याचं आमचं स्वप्न मान्य मोदी साहेबांनी पूर्ण केलं या ठिकाणी तीनशे सत्तरचा विषय असू द्या एनआरसीचा विषय असू द्या तलाकचा विषय असू द्या सगळी काम चांगल्या प्रकारे या ठिकाणी मोदी साहेबांनी केले आणि आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला देश या सगळ्यामध्ये नंबर वन झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये येत्या सात तारखेला मी आपल्या सगळ्या येत्या काळात एवढं सांगतो येत्या सात तारखेला येत्या सात तारखेला सकाळी उठायचं देवाचं दर्शन घ्यायचं जय श्री राम म्हणायचं आणि कमऱ्याच्या चिन्हाजवळ बटन करायचं आणि या कोल्हापूर लोकसभा आणि मराठोतरा मतदार संघातील दोन्ही उमेदवार जिल्ह्यातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्याकडनं आपण काम करून घेऊ एवढे आज जे आपण आनंद आहे ते कुणामुळे या ठिकाणी बसला देव माणूस मान्य तानाजी सावंत साहेब आपला टॅक्स कुणी माफ केला या महाराष्ट्रातले एकमेव नगरपालिका ज्या नगर केलंय त्यामुळे मनसेच्या वतीनं एकदा जोरात पाण्याने सावंत ठिकाणी धन्यवाद